अ, नमस्कार. आज अ, पाडव्या दिवाळीनिमित्त कोल्हापूरचे दोन्ही रत्न, तालुका आजरा, गाव पेद्रेवाडी, सौ.रंजनाताई शिंत्रे आणि श्री.बाळासाहेब शिंत्रे यांच्या राहत्या घरी कोपरखैरणे येथे आज संघटनेने दिवाळीनिमित्त भेट दिली आणि या ठिकाणी दिवाळीच्या आणि पाडव्याच्या शुभेच्छा दोघांना द्यायचं भाग्य कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगर या संघटनेला लाभले. थोडक्यात अ, दोघांबद्दल सांगायचं झालं तर कोल्हापूरचे रत्न आम्ही आम्ही का म्हणतो, तर पेद्रेवाडी, तालुका आजरा, पेद्रेवाडी या गावचे जे अ, दोन्ही अ, दोघे जण आहेत, या गावातून जवळजवळ चार नगरसेवक या मुंबई महानगरात आपल्याला मिळालेले आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये मिळतील आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की त्याचं नेतृत्व जे आहे ते श्री.बाळासाहेब अ, शिंत्रे साहेब आणि सौ.रंजनाताई शिंत्रे यांच्या नेतृत्वामध्ये हे नगरसेवक आजपर्यंत घडत आले आणि अजूनही घडणार आहेत. त्याच्यामुळे अशा दाम्पत्याच्या घरी येऊन कुठेतरी आमचा ऊर भरून येतो आणि छाती जे आहे ते अभिमान या ठिकाणी अ, फुलून येते. तर अशा दोन्ही कुटुंबाच्या अ, कुटुंबाला मी भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी दोन मिनिटं त्यांची या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तुम्ही त्यांना विनंती करेन की त्यांनी दोन शब्द स्वतःबद्दल आणि संघटनेबद्दल पण या ठिकाणी मांडावे. धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी दिवाळीची भेट घेण्यासाठी आला त्याबद्दल आपले आभारी आहे. आणि आपली कोल्हापूर जिल्हा ही संघटना आपण चालू केलेली आहे नवीन आणि त्याचं काम सगळे तुम्ही तरुण एकत्र येऊन चांगल्या प्रकारे करताय. आपले दोन चार कार्यक्रम झाले तर खूपच छान कार्यक्रम घेतले तुम्ही. आम्ही तर तुमच्या पाठीशी आहोतच, पण संघटना मोठी झाली पाहिजे. आपले कोल्हापूर जिल्ह्यातील भरपूर लोक इथे नवी मुंबई म्हणून मुंबई तर आहेतच, पण नवी मुंबई, ठाणे या ठिकाणी आहेत, तर आपण सगळेजण त्यांना एकत्र करा आणि आपण संघटना वाढवण्याचा प्रयत्न करू. मी रंजना शिंत्रे, शिवसेना जिल्हा संघटक. मी इकडे नवी मुंबईमध्ये नगरसेविका होते. माझं गाव पेत्रेवाडी. आमच्या गावात आता जसं अनिल पाटील साहेबांनी सांगितलं की चार नगरसेवक, चार नगरसेवक शिवसेनेचे, एक बी जे पी, तीन शिवसेनेचे, एक बी जे पीचे. आमच्या गावाला तसा मोठा इतिहास आहे आणि तेच काम आम्ही गावचाच वारसा घेऊन इकडे मुंबईत येऊन मुंबईतही काम करतोय. जेव्हाही संस्थेसाठी काही गरज लागली तर सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी नक्कीच आहोत. आणि संघटना मोठी करू, सं व्यक्तीपेक्षा संघटना मोठी असते. आणि कोल्हापूरला देखील आपल्या खूप शाहू महाराजांचा वारसा लागलेला आहे. आपण कुठेही गेलो तर कोल्हापूरचा ठसा उमटवतो आणि हा ठसा आपण सगळे एकत्र येऊन संघटनेच्या मार्फत उमटवू आणि जास्तीत जास्त लोकांची सेवा करू, यासाठी तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद.